अंदमान पार्टी कोटी जय भीम. आज दिनांक 25 ऑगस्ट 2025, रोज सोमवारला बुद्धविहार कोकडी येथे बहुजन समाज पार्टीच्या वतीने बैठकीचं आयोजन केलेलं आहे. तरी या बैठकीला उपस्थित झालेल्या सर्व सभासदांना, सदस्यांना, मंडळींना सर्वप्रथम जय भीम करतो आणि सर्वप्रथम सर्वांचं स्वागत करतो. तर काही दिवसापासून, म्हणजे मागील एक वर्षापासून थोडेसे सक्रियरित्या काम सुरू आहे वडसा तालुक्यात बहुजन समाज पार्टीचं. काही काही ठिकाणी कार्यकारिण्या गठीत झालेल्या आहेत आपल्या वडसा तालुक्यातले. तर कोकडी या ठिकाणी सुद्धा आपण पुरुषांची, महिलांची एक कार्यकारिणी गठीत करावं बाबा, एक संघटन असावं बाबा बहुजन समाज पार्टीचा गावाखेड्यात. त्या उद्देशाने आम्ही प्रत्येक गावाखेड्यात जाऊन बैठका लावण्याचा प्रयत्न करत आहोत, लोकांना समजावून सांगण्याचा प्रयत्न करत आहोत. तर त्याच उद्देशाने आज कोकडी येथे सुद्धा त्या बैठकीचं आयोजन याच्यासाठीच केलं आहे की आपण बहुजन समाज पार्टीचं एक संघटन असावं आणि 10 लोक त्या संघटनेमध्ये राहून त्या बहुजन समाज पार्टीचं त्या संघटनेचं आपण काम करू लागलं पाहिजे बाबा. याच हेतूने आपण या बैठकीचं आयोजन प्रत्येक गावाखेड्यात लावत आहोत. तर बहुजन समाज पार्टी किंवा आंबेडकरी जी काही चळवळ आहे त्याबद्दल माने सर किंवा आणि तागडे सर हे तुम्हाला मार्गदर्शन करतीलच. तरी मी थोडंफार म्हणजे जे पार्श्वभूमी असते, वरवरच्या ज्या काही गोष्टी असतात त्या मी तुम्हाला समजावून सांगण्याचा प्रयत्न करतो. कदाचित माझ्यापेक्षा आता तुम्ही सिनियर असता भरपूर, तुम्हाला चांगल्याने आंबेडकरी चळवळ समजते. पण आपल्याला योग्य हेतू काय बाबा, आपलं कशासाठी आपण आंबेडकरी चळवळ चालवली पाहिजे किंवा आपली काय जबाबदारी असली पाहिजे आपल्या, जेव्हा आपण समाजात वावरतो, आंबेडकरी चळवळीचे आपण जेव्हा काही लाभार्थी आहोत, बेनिफिशरी लोक आहोत, बाबासाहेबांच्या चळवळीमुळे आम्हाला मान सन्मानाचं जीवन आम्हाला जर जगायला मिळत आहे तर आपली सुद्धा काहीतरी जबाबदारी बनते. तर त्याच हेतूने या बैठकी आम्ही गावाखेड्यात लावून त्यांना समजावून सांगण्याचा प्रयत्न करतो. तर हजारो वर्षापासूनच्या मनुस्मृतीच्या आधारावर तुम्हाला गुलाम बनवून ठेवण्यात आलं होतं. तर एखाद्या व्यक्तीला, एखाद्या कुटुंबाला किंवा एखाद्या समाजाला किंवा एखाद्या राष्ट्राला जर गुलाम बनवून ठेवायचं असेल तर त्यांना त्या तीन प्रामुख्याने ज्या तीन गोष्टी असतात त्या तीन गोष्टीपासून जर वंचित ठेवलं तर तुम्ही आपोआप गुलाम बनता. पहिली गोष्ट म्हणजे शिक्षणापासून वंचित ठेवलं तर तुम्ही गुलाम बनता. दुसरी गोष्ट म्हणजे तुमच्याकडे जर धन संपादन करण्याची जर तुम्हाला जर मुभा नसेल, जर तुम्ही धन संपादन करू शकत नसाल तरी सुद्धा तुम्ही गुलाम बनता. आणि तुमच्याकडे जर शस्त्र बाळगण्याची जरी मुभा नसेल, तो हक्क असेल, म्हणजे तो अधिकार नसेल तुम्हाला शस्त्र बाळगण्याचा, तरी सुद्धा तुम्ही गुलाम बनता. एक समूह, एक समाज किंवा एक राष्ट्र असा गुलाम बनते. या तीन जर तुमच्याकडे प्रामुख्याने गोष्टी नसतील तर. तर मनुवादी व्यवस्थेच्या आधारावर हजारो वर्षापासून या बहुजन समाजाला गुलाम बनवून ठेवण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. तर आधुनिक भारतात पहिल्यांदा जे हिंमत करण्याचा प्रयत्न केला, या मनुवादी व्यवस्थेच्या विरोधात लढण्याचा जो प्रयत्न केला, जो धाडस दाखवला, ते म्हणजे सर्वात प्रथम महात्मा ज्योतिबा फुल्यांनी आणि सावित्रीबाई फुलेंनी. त्यांनी 1 जानेवारी 1848ला पुण्या येथे भिडेवाड्यात मुलींची पहिली शाळा ओपन केली आहे. पहिली म्हणजे त्याच्या आधी मुलींना शिक्षणाचा अधिकारच नव्हता. तर 1848 मध्ये मुलींची पहिली शाळा सुरू करून, स्थापन करून जी पहिली बेडी आहे, जे शिक्षणापासून आम्हाला हजारो वर्षापासून गुलाम बनवून ठेवलं होतं, हजारो वर्षापासून शिक्षणापासून आम्हाला वंचित बनवून ठेवण्यात आलं होतं या मनुवादी व्यवस्थेच्या आधारावर, ती पहिली जी बेडी तोडण्याचं काम आधुनिक भारतात महात्मा फुले आणि सावित्रीबाई केलं. दुसरी बेडी कोणती? तर धन संपादन करण्याची बेडी. तुम्हाला हजारो वर्षापासून तुम्ही धन संपादन सुद्धा करू शकत नव्हते. जो बहुजन समाज आजचा 85% या देशात आहे, त्या बहुजन समाजाला तुम्ही म्हणजे तो पैसा कमवू शकते, पण तो पैसा आपल्याकडे न ठेवता जो वरचे जे तीन वर्ण आहेत, ब्राह्मण, क्षत्रिय आणि वैश्य, यांच्याकडे तो आपला पैसा देण्याचा म्हणजे तो कायदाच होता की तुम्ही पैसे जरी कमवले तरी सुद्धा तो पैसा तुम्ही त्या तीनही वर्णांना दिला पाहिजे. तुम्ही स्वतःकडे पैसा जमा करून ठेवू शकत नाही, तुम्हाला तो अधिकार नाही. तर जो धन संपादन करण्याचा जो अधिकार पहिल्यांदा जो तुमच्या जे बेडी तोडली, तर ते राजर्षी शाहू महाराज होते. राजर्षी शाहू महाराजांनी 26 जुलै 1902ला या बहुजन समाजाला आरक्षण देण्याचं काम केलं. तो आरक्षण देऊन जो आजपर्यंत जो खितपत पडलेला समाज आहे त्याला सुद्धा मुख्य प्रवाहात आणण्याचं काम शाहू महाराजांनी केलं, की जेणेकरून हे शिक्षण घेतील आमचे लोक. जशी शिक्षणाची बेडी महात्मा फुल्यांनी सोडली, म्हणजे तोडली, शिक्षण तुम्हाला देण्याचा प्रयत्न केला, तर शिक्षण दिल्यानंतर तुम्हाला नोकऱ्या सुद्धा लागल्या पाहिजे, तुम्ही सुद्धा आपल्या पोटापाण्याचा प्रश्न मिटवला पाहिजे, त्याच्यासाठी त्यांनी आरक्षण दिलं. या 85% जो बहुजन समाज आहे, ज्याला हजारो वर्षापासून वंचित ठेवण्यात आलं होतं, त्यांना 50% आरक्षणाची मुभा सर्वप्रथम शाहू महाराजांनी तुम्हाला देण्यात आली. त्याच्यानंतर जो तिसरा जो शस्त्र असते, तिसरा शस्त्र, तो म्हणजे शस्त्र बाळगण्याचा अधिकार नव्हता ना तुम्हाला. तर आधी कसं राजेशाही होती तर तुम्हाला तलवार असो, बंदुकी असो, भाले असो, हे शस्त्र तुम्ही बाळगू, म्हणजे या शस्त्राच्या आधारावर तुम्ही लढाई करू शकत होत्या. पण जेव्हापासून 1950 पासून जशी लोकशाही आपल्या देशात स्थापन झाली, तर लोकशाहीमध्ये तुमचा सर्वात मोठा जो शस्त्र असते तो कोणता असते?
मताचा अधिकार हा सर्वात मोठा तुमच्याकडे शस्त्र बाबासाहेब देऊन गेले. म्हणजे शिक्षणाचा अधिकार सुद्धा, शिक्षण घेतल्यानंतर तुम्हाला नोकरीमध्ये आरक्षण सुद्धा, आणि जो 5-5 वर्षांनी ज्या काही निवडणुका येतात लोकशाही शासन व्यवस्थेमध्ये तुम्हाला तो शस्त्र सुद्धा बाबासाहेबांनी या संविधानाच्या मार्फत तुम्हाला देण्यात आला. मग ह्या सगळ्या गोष्टी बाबासाहेबांनी, महात्मा फुल्यांनी आणि शाहू महाराजांनी तुम्हाला दिले, त्याचा आपण उपयोग कसा करतो हे आपल्यावर अवलंबून आहे. समजत आहे? जसं तुम्हाला मताचा अधिकार तुम्हाला देण्यात आला, बाबासाहेबांनी दिलं की बाबा तुम्हाला मताचा अधिकार तुम्हाला दिला, तर त्याचा योग्य वापर आमच्या समाजाने केला पाहिजे. आता काही ठिकाणी काही लोकांना 500 रुपयात, चिवड्याच्या पुढे, दारूच्या बाटलीत त्यांचे मतं विकत घेतल्या जाते. पण जेव्हा या बहुजन समाजाला मताचा जो वापर आहे, महत्व आहे जेव्हा समजेल, तेव्हा या देशात जो बाबासाहेबांना अपेक्षित होतं की जे बाबासाहेबांनी बोलले होते 24 सप्टेंबर 1944ला की जा आणि आपल्या घराच्या भिंतीवर कोरून ठेवा की तुम्हाला या देशाची शासनकर्ती जमात बनायची आहे, तर जेव्हा आमच्या समाजाला या मताचं महत्व समजेल तेव्हाच कुठे आपण या देशाचे शासनकर्ते बनू शकतो. शासनकर्ते बनून का करायचं आहे आपल्याला? जेव्हा बाबासाहेबांचं शेवटचं भाषण होतं संविधान सभेतलं 25 नोव्हेंबर 1949ला, की बाबासाहेब म्हणतात की 26 जानेवारी 1950 तेव्हापासून आपला देश हा विसंगती युगामध्ये प्रवेश करणार आहे. म्हणजे 26 नोव्हेंबर 1949ला संविधान दिलं, तर त्याच्या पहिल्या दिवशी म्हणजे 25 नोव्हेंबर 1949च्या दिवशी जो संविधान सभेचा सर्वात शेवटचा भाषण होता बाबासाहेबांचा, तेव्हा त्या बाबासाहेब म्हणतात की 26 जानेवारी 1950 पासून हा जो भारत देश आहे हा भारत देश एका विसंगती युगामध्ये प्रवेश करणार आहे. त्या युगामध्ये एकीकडे राजकीय समानता असेल, म्हणजे एक मत, एक व्यक्ती एक मत, एक मत एक किंमत असेल, पण दुसरीकडे आर्थिक आणि सामाजिक विषमता असेल. बाबासाहेबांचे शब्द आहेत, बिलकुल महत्वाचे आहेत, ऐका तुम्ही. का म्हणतात बाबासाहेब की या देशात एकीकडे राजकीय समानता असेल, म्हणजेच एक व्यक्ती एक मत, एक मत एक किंमत अशी राजकीय समानता असेल, परंतु दुसरीकडे आर्थिक आणि सामाजिक विषमता असेल. जर या सत्ताधारी लोकांनी लवकरात लवकर ही जर विषमता दूर केली नाही तर या विषमतेने ग्रसित असलेले लोक उद्या जाऊन लोकशाही संपुष्टात आणतील. म्हणजे या देशात आर्थिक आणि सामाजिक समता कोण प्रस्थापित करू शकते? या देशात आर्थिक आणि सामाजिक समता कोण प्रस्थापित करू शकते? तुम्ही आम्ही करू शकतो? जे या देशात सत्ताधारी लोक आहेत ते सत्ताधारी लोक या देशात आर्थिक आणि सामाजिक विषमता जी आहे ते दूर करू शकतात. बाबासाहेबांचा दुसरा स्वप्न जो होता आर्थिक आणि सामाजिक समता प्रस्थापित करणे, हे जोपर्यंत आपल्या विचाराचा माणूस त्या सत्ताधारीमध्ये बसत नाही, सत्तेमध्ये बसत नाही, तोपर्यंत या देशात आर्थिक आणि सामाजिक विषमता दूर होऊ शकत नाही, बाबासाहेब बोलले. मग आपलं काम आहे की आपण त्या सत्तेमध्ये बसलो पाहिजे.
जेव्हापासून बाबा म्हणजे भारत देश स्वतंत्र झाला तेव्हापासून विषमतावादीच लोक त्या सत्तेमध्ये बसले आहेत. त्यांना तर वाटतं की तुम्ही गुलाम बनून राहिले पाहिजे. त्यांना वाटतं की तुम्ही गुलाम बनून राहिले तर त्यांची पोळी शेकल्या जाते, ते वर्चस्व टिकून राहते त्यांचं, ते व्यवस्था ते टिकून ठेवतात. त्या व्यवस्थेच्या आधारावर सगळेचे सगळं हक्क आणि अधिकार मलाईसोबत खातात ते. त्यांना ते वाटते की ती व्यवस्था तशीच टिकून राहिली पाहिजे आणि हा बहुजन समाज तसाच खितपत पडलेला राहिला पाहिजे, हा गुलामीतच जगला पाहिजे, या देशात आर्थिक आणि सामाजिक विषमता तशीची तशीच राहिली पाहिजे. म्हणून काँग्रेस असो, भाजपा असो, कोणतेही जे काही पक्ष या देशात सत्तेधारीमध्ये सत्तेमध्ये बसले त्यांनी हे षडयंत्र वापरले की जे वर्णव्यवस्थेचे जे तीन वर्ण असतात, ब्राह्मण, क्षत्रिय आणि वैश्य, हेच असं वर्चस्व गाजवत राहिले पाहिजे आणि हा जो बहुजन समाज आहे 85% हा जशाचा तसा गुलामीत जगला पाहिजे की जेणेकरून त्यांचं वर्चस्व टिकून राहिलं पाहिजे. म्हणून जर बाबासाहेबांच्या विचारांचा, ज्योतिबा फुल्यांच्या विचारांचा किंवा शाहू महाराजांच्या विचारांचा माणूस जर त्या सत्ताधारीमध्ये बसेल, म्हणजे सत्तेच्या गादीवर बसेल, तेव्हाच तो व्यक्ती या देशात सामाजिक आणि आर्थिक समता प्रस्थापित करू शकते. तोपर्यंत ना काँग्रेस करू शकत, ना भाजप करू शकत, ना कोणताच पक्ष. म्हणून या गोष्टीची आम्हाला जाणीव असली पाहिजे की बाबासाहेबांनी जो मताचा अधिकार दिला त्याचा आपण योग्य वापर करून आपल्या विचारांचा माणूस तिथं पोहोचवलं पाहिजे की जेणेकरून ज्या आपल्या महापुरुषांना अपेक्षित समाज होता, अपेक्षित जसा भारत देश होता तसा आपण घडवलं पाहिजे. मग यातील प्रत्येकाची जबाबदारी आहे. तुम्हाला सुद्धा तेवढ्याच मताचा अधिकार आहे, म्हणजे किंमत तुमच्याही मताची तेवढीच आहे. इथे झाडू मारत असेल त्याच्याही मताची किंमत एकच आहे. त्या दिल्लीमध्ये बसलेला कोणी राष्ट्रपती असो, पंतप्रधान असो, कोणी मुख्यमंत्री असो, कोणी टाटा बिर्ला अंबानी कोणी असो, त्याच्या सुद्धा मताची किंमत हे एकच आहे. मग इथे प्रत्येकाची जबाबदारी बनते की आपण या आंबेडकरी चळवळीला कसे समोर नेलो पाहिजे आणि बाबासाहेबांचं स्वप्न आपण कसे पूर्ण केलं पाहिजे. तर बहुजन समाज पार्टी ही राष्ट्रीय पक्ष आहे, ते सर किंवा तागडे सर तुम्हाला समजावून सांगणारच आहे. तर त्या संघटनेला तुम्ही जोडा, एवढीच तुम्हाला सर्वांकडून आशा आणि अपेक्षा बाळगतो. इथेच थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.